दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुमचं गाव?
माझं गाव वारुंजी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
दादा, आज तुमच्या 38मध्ये गाडी पळाली आणि स्वतः मी डोळ्याने गाडी बघितली, अतिशय सुंदर गाडी पळाली. बैलाचं नाव काय आपल्या?
माझ्या बैलाचं नाव डबल इंद्रकेश्वर रक्षा.
रक्षा. मग ह्याच्या आधी कुठं नामांतिक अड्डा झालेत?
तसं म्हणलं तर आपण बैल घेतल्यापासून 30-35 आट्यात आपण राहिलो.
तेच पदी आता अड्ड्यात राहिला. मग याला याला घेतलेला कुठून तुम्ही?
आपण बैल पेटतनं घेतला होता.
पेटेतनं घेतला.
2,51,000ची आपली खरेदी आहे 2 वर्ष आधी.
मग आपल्या म्हणजे ह्याचं नामांतिक तुमचं आठवणीतलं मैदान कुठलं, त्यांना असं एक नंबर तिथं केला आहे?
तर आमचं आठवणीतलं मैदान म्हणजे आम्ही कोळ्या राहिलो, कोरेगावला राहिलो या, परत बिना प्रवेशाचं मैदान तडसरचं, तिथं आम्ही एक शिकी साबणवर राहिलो आम्ही तांदूळवाडीच्या.
मग आज तुम्हाला कसं वाटलं, आज ह्यो बैल टाकायचा आहे आणि आज आपला पेहरा ह्यो जुळवायचा आहे?
नाही नाही, अतिशय आज गाडी चांगली पाहिजे. आमचे सरकारी मित्रच आहेत, त्यांचा फोन आला की आपली गाडी घरची हाणायची म्हणून. मला हाणू म्हणलं, मैत्री खातर आम्ही आज बैल एक सगळी गाडी पळवली आहे.
आजकाल एकामेकाला बी चांगल्या चांगल्या माणसांनी बैल भेटत नाही. आज तुमची गाडी खरंच मैत्रीपूर्वक तुमची आज बैल जुळवून आज तुमची सीमेला गाडी पात्र झाली आणि दोन्ही बी बैल चांगली पळाली. हा, कसं वाटतं तुम्हाला आज तुमची गाडी मित्र, आज खरंच दोघं मित्र तशी दोन्ही मित्र एकत्र तुम्ही आणली?
एवढ्या गाड्यात राहायचं म्हणजे पण म्हणजे खरंच नशिबात पाहिजे. 10 गाड्यात पळून राहायचं म्हणजे.
आज माझ्या वडिलांनी एक महिना झाला, आज 7 तारीख, आज एका महिन्यानं बैल बाहेर काढला. आज पहिल्याच मैदानात आमचं गटपात झाला.
म्हणजे आशीर्वाद.
पहिल्याच मैदान, नशिबानं, वडिलांच्या आशीर्वादाने.
आशीर्वाद.
हे वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे म्हणायचं कायम, काय टेन्शन. आज तुमच्या बैलानं वडिलांचं स्वप्न पहिल्या 10 दिवसातून बाहेर बाहेर काढलं आणि वडिलांचं स्वप्न तुमच्या पूर्ण केलं आज. तरच आज खरंच मनाला दुःख वाटलं तुमच्या, पण खरंच आज एवढा मोठा क्षण आहे की आज तुमचा बैल सीमेला आज 74 78 गट होणार आहेत, बरोबर ना? 78 गटात तर तुमची गाडी जर सीमेला राहत ही मोठी गोष्ट, लाखाची गोष्ट आहे. आणि तुमचे वायदीचा काय एक रुपयाचा काय सुद्धा नाही, काय विषय नाही, तुमचा आपापला आहे. मग आज तुमच्या मित्राबद्दल काय दोन गोष्टी सांगशील हा?
नाही, मित्र आहे चांगला. आपली गाड्याचा आदत वासरू आहे, आपला बैल आहे. मैत्री खातर बैल दिला त्यांनी, आपल्याला वासरू दिलं, गटपात झाला. माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने गटपात झाला. एवढं समाधान.
समाधान आहे.
मित्रांनो, तुमच्या सीमेला ती पुढच्या वाटचालीस दोघांनी बी शुभेच्छा. चांगलं बोलला, आम्हाला सांगा सहकार्य केलं तुम्ही, त्याच्याबद्दल बी धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.